पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त बक्षिसांचा वर्षाव, खेळ पैठणीचा कार्यक्रमाबरोबर विविध सामाजिक उपक्रम. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की दिनांक बारा डिसेंबर रोजी कार्यसम्राट माजी महापौर माननीय सुरेश बापू आवटी आणि विजयश्री व विजयराव निरंजन आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत विविध खेळांचेही आयोजन करण्यात आले आहे. दिनांक बारा डिसेंबर रोजी मोटरसायकल बरोबर रेडकू पळवणे, महाराष्ट्राची अस्मिता असलेला सदाबहार लावण्याचा कार्यक्रम, वैभव डान्स म्युझिकल नाईट यांचा हिंदी मराठी सिनेमावर आधारित गीतांचा बहारदार कार्यक्रम, तसेच तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता खास प्रभाग चारमधील महिलांच्यासाठी सौभाग्यवती प्रज्ञा निरंजन आवटी आयोजित खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन आणि भव्य असा बक्षिसांचा वर्षाव. प्रथम क्रमांक इलेक्ट्रिक स्कूटी पैठणी, द्वितीय क्रमांक फ्रीज पैठणी, तृतीय क्रमांक एकवीस एल इंची L E D T V Paithani, त्याचबरोबर लकी ड्रॉ पद्धतीने पंचवीस महिलांना मानाची पैठणी. केवळ एवढेच नसून तब्बल शंभर अधिक बक्षिसांचा वर्षाव कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त केला जाणार आहे. दिनांक बारा डिसेंबर रोजी मिरज शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या पहिल्या पाच नवजात बालकांच्या सोन्याची नाणे सायंकाळी सात वाजता वाढदिवस शुभेच्छा स्वीकारण्याचा कार्यक्रम कैलासवासी भिडे मुकबधीर शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान मिरज या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
नमस्कार, मी होम मिनिस्टर फेम तेजस्विनी शहा. मी येते तुमच्या गावात मिरज येथे. कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक चार मधील महिलांकरिता होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या खेळामधून तुम्हाला जिंकायला मिळणार आहे electric bike, refrigerator, L E D T V आणि बरंच काही. सोबतच लकी ड्रॉ मधून तुम्हाला जिंकायला मिळणार आहे पंचवीस पैठणी, याचबरोबर शंभरहून अधिक गिफ्ट. तर मग खूप सारी धमाल मस्ती करण्यासाठी आणि खूप सारी बक्षिसं जिंकण्यासाठी तुम्ही सर्व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. दिनांक तेरा डिसेंबर दिवशी सायंकाळी ठीक साडेपाच वाजता आळतेकर हॉल, मिरज या ठिकाणी. मी तर येतेय, तुम्ही पण नक्की यायचंय. मला आमंत्रित केलंय माननीय सुरेश बापू आवटी यांनी. धन्यवाद.